भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष J. P. Nadda मुंबई दौऱ्यावर आहेत. गरवारे क्लबमध्ये व्यावसायिकांसोबत ते संवाद साधणार आहेत. J. P. Nadda हे मुंबई दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी गरवारे क्लबमध्ये व्यावसायिकांसोबत संवाद साधणार आहेत. यावेळी मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या संदर्भात सर्व नियोजन केलेलं आहे. सी ए, वकील, डॉक्टर अशा व्यावसायिकांसोबत नड्डा चर्चा करणार आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दाळकर आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. मनोज, आपण पाहतोय J. P. Nadda हे मुंबईमध्ये येणार आहेत, व्यावसायिकांसोबत चर्चा करणार असल्याची माहिती मिळते.
नक्कीच नीलम, J. P. Nadda मुंबईच्या झाला मुंबईच्या, त्यानंतर आता J. P. Nadda हे आता मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. गरवारे क्लबमध्ये ते व्यावसायिकांबरोबर संवाद साधणार आहेत आणि आपण बघितलं तर मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी या सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
जी
दुपारी तीन वाजता आपण बघितलं तर सर्व जे व्यावसायिक आहे म्हणजे सी ए असतील, वकील असतील,
जी मनोज, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.